शुभ सकाळ मंडळी, Gavwala nilya ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपला वीरा परत मागलेला आहे. 5-6 दिवस धुवला नाही भावाला. हे बघा, एवढा माकलाय ना, याला डायरेक्ट गोरा चकचकीत करतो. आणि भावाला आपल्या सर्दी पण जाम झाली गार पाण्यामुळं. तर आज त्याला मस्त की धुवू आणि संध्याकाळी मस्त की धुरी देऊ. आणि हो गावशा बघा कसा नका करतो. हर्षलला दरवेळेस काय ना काय विजा विजा करतो. यावेळेस पण निचकडीत चालवलं त्या बघा, गेला तिकडं ह्याच्यामध्ये. तर मंडळी, आज परत एकदा तळ्यावरती धुवू, मस्त की चकाचक गोरा करू. हा किंवा हार्या त्याला बिघडतो. हे बघा, किंवा आमचा पिंक्या चालला. आणि आता तर इकडं वीरा चल. तर मंडळी, मस्त की चकचकीत काढू. आमचा बाबा पण तिकडे म्हशी घेऊन गेलेला आहे. तर हर्षल बोलतो गावशाला घेतो का, म्हणजे मला पण निचकुटे. तर बघूया मग मंडळी, चला मग तळ्यावरती तुम्हाला मस्त की चकचकीत विराला दाखवतो. आणि गावशा पण पका नखरं करतो. हे बघा, हर्षलला वाकड तिकडेच घेऊन चाललंय. हे बघा, गेला गाच काढीत. तर चला मित्रांनो, आम्ही आलो तल्यावरती. आता बघा, गावशाला हर्षलने घेतलंय, टाकलेला पाण्यामध्ये. कसा झाला बघा तो वीरा, तर काय बोलून फायदा नाही. गेला पाण्यात. कसा आवाज आहे, डायरेक्ट पलीकडे. हा नात करते का, यावंच लागतंय. फिरू दे, फिरू दे. हा.
आता काम गेला दलदल.
दलदल नाही ती.
काय?
ते असंच आहे घसपाटे.
जर का असं आता.
तर मित्रांनो, बघू शकता, सेकंड टाइम पण पाठवला याला. तर पोट बघा कसला फुगलाय बघा. हे बघा कसला फुगलाय पोट, श्वास कोंडून ठेवलाय म्हणून.
आपाप फिरतोय एकटाच, कुणाला टेन्शन नाही, काय नाही.
फिर रे, फिर गोल, फिर मागे.
हे बघा. आर्याला न्याला निचकडीत.
चल ये, चल, बाद झालं, चल ये. वीरा आगतोय ना आई जवली पोकांडला. अरे अरे, पहिले पाहुणे टाकून आण त्याला.
हा, पोहणी टाकायला त्याला म्हणून तुम्हाला आपण.
हे वीरा, ने वड आता खेच. निचकट. इकडे घे, इकडे, तिकडे नको नेऊ. कासरा मार इकडं.
पडायला होते रे.
बैल त्याला भारी वाटतं ना. हे कष्ट कधीच नाही वाया जाणार मित्रांनो. बघा कष्ट मित्राचं.
वाया जाऊन कुणाला सांगायचं कुणाला आहे? जाऊ वगैरे नाही जाऊ, आपलं आपल्यालाच करायचं.
पण ते केलेलं कष्ट वाया नाही जाणार नाही.
हा?
केलेलं कष्ट वाया जाणार नाही ना बोललो.
जाणार तर असं पण नाही रे, आणि ते घालून पण नाही जाणार आपण.
पाणी मार एकदा.
त्याला ब्रशच पाहिजे होता रे.
दगड घे एक. दगड घे दगड. माशाच लय त्रास देतात रे.
मित्रांनो, हे बघा, वीराला कसा चकचकीत काढलाय. कसला माकला होता, 7-8 दिवस धुलाच नव्हता त्याला. जरा कामं चालू होती म्हणून धुवायला नाही भेटला. आता एकदम चकचकीत झालाय. आता धुवून चाललो मस्त की घरी जाऊन मला पण आंघोळ करायची. तर रे वीरा, चल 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 चल. तर आता चाललो घरी येऊन मित्रांनो. तर अजून मस्तपैकी झालं आहे. अजून मांडीचं थोडंसं ते बसून बसून थोडासा लाल झाला आहे, नाही तर डायरेक्ट पूर्ण व्हाईट निघाला असता. गावशेत का आपला बघा कसं आहे, त्याला काही दिसून पण येत नाही माखलाय का नाही. तर चला मित्रांनो, आणि आजचा ब्लॉग कसा आवडला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. जरा दे जरा सावध.